गाइड बताऊं जानकारी के लिए, मैं अच्छे से बता दूंगा सर. आठ पॉइंट है सर, आठ आठ ओनली हंड्रेड रुपीज देना.
हाँ?
अच्छे से पूरी मालूमात दूंगा, तीन सौ साल पुरानी हिस्ट्री बताऊंगा, अंदर के पूरे आठ पॉइंट बताऊंगा आपको मैं, और गेट पे लाके छोड़ूंगा. तीन सौ साल पुरानी हिस्ट्री बताऊंगा आपको अंदर की, जानकारी हो जाता सर गाइड.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण आलेलो आहोत panchakki बघायला. हे बघा, इथे पाणचक्कीची सगळी इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे. इथे बघू शकता, इथे एक पाण्याचा छोटासा हौद आहे आणि ह्या पाण्याच्या साहाय्यानेच इथे, अ, चक्की चालवली जाते. आणि ही बघू शकता, इथे जे चाक फिरत आहे गोलगोल, हे पाण्याच्या साहाय्याने फिरवलं जातं आणि त्याच्यानेच इथे पीठ काढलं जायचं आणि गोरगरिबांसाठी इथे ह्या पिठाच्या साहाय्याने चपात्या वगैरे बनवल्या जायच्या. असं तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी व्हायचं या ठिकाणी इकडे. आणि ही panchakki आहे sambhajinagar इथे. मित्रांनो, ही panchakki औरंगाबाद स्टेशनपासून अगदी चार ते पाच किलोमीटर अंतरावरच आहे, त्यामुळे आपण सहज ही भेट देऊ शकतो. आणि इथे आता आपण खाली जाऊन बघूया. इथे पण तुम्ही बघू शकता कसं पाण्याच्या सहाय-, सहाय्याने चाक फिरवलं जात आहे आणि या पाण्याच्या फोर्सने हे चाक फिरत राहतं आणि वर चक्की चालवली जायची. आणि हे बघू शकता, हे पाणी पुन्हा एकदा इकडून असं या हौदामध्ये येत आहे. तर ही प्रक्रिया चालूच राहते. आणि समोर जे झाड आहे ते सुद्धा सहाशे वर्ष जुनं आहे असं म्हटलं जातं. आणि इथे बघू शकता, इथे एक म्युझियम सुद्धा आहे. तर म्युझियमला तर लॉक आहे, पण आपण बाहेरूनच बघू शकतो. काही काही त्यावेळची हत्यारं ठेवलेली आहेत. अ, साडेतीनशे चारशे वर्षापूर्वीची हत्यारं आहेत असं समजलं जातं इथे. मित्रांनो, इथे सुफी संत बाबा शाह मुसाफिर यांची दर्गा सुद्धा आहे आणि इथे बघा एक तलाव सुद्धा आहे. आणि इथे सुद्धा काही, अ, गव्हर्नमेंटची कचेऱ्या आहेत. तर, अ, बरंच काही आहे इथे फिरण्यासारखं मित्रांनो, तर तुम्ही पण इथे जरूर भेट द्या. इथे बघू शकता, इथे काही दुकानं सुद्धा आहेत जर तुम्हाला काही शॉपिंग करायची असेल तर. आणि फक्त दहा रुपये एंट्री तिकीट आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की भेट द्या. आणि आता आपण जाणार आहोत, अ, bibikamaqbara बघायला. आणि ॲक्च्युली माझ्या बीबी का मकबराच्या सगळ्या फाईल्स करप्ट झाल्या, त्यामुळे जास्त काही दाखवू शकणार नाही. हे बघा, आता आपण आलेलो आहोत bibikamaqbara बघायला आणि आतून असा काहीसा हा दिसतो आहे bibikamaqbara.
मित्रांनो, मी bibikamaqbaraला पुन्हा एकदा केव्हा तरी भेट देईन, तुम्हाला तेव्हा सगळी त्याची इन्फॉर्मेशन मी नक्की नक्कीच देईन. आणि आता आपण बाहेर जाऊन पण बघूया बाहेरून कसं दिसतं ते. हे बघा, बाहेरून असं काहीसं दिसत आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.